गडचिरोलीतून आज एक मोठी आणि महत्त्वाची धडक घडामोड समोर आली आहे गडचिरोली पोलीस मुख्यालयात गुरुवारी एक ऐतिहासिक क्षण पाहायला मिळाला पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांच्यासमोर अकरा वरिष्ठ माओवाद्यांनी शस्त्रासह आत्मसमर्पण केले राज्यातील माओवाद्याविरोधी मोहिमेला मोठे यश मिळाले असून एकाच दिवशी अकरा वरिष्ठ माओवाद्यांनी आत्मसमर्पण करून मुख्य प्रवाहात सामील होण्याचा निर्णय घेतला आहे या आत्मसमर्पणामध्ये दोन डी बी सी एम तीन पी पी सी एम दोन ए सी एम आणि चार सदस्यपदाचे माओवादी सामील होते विशेष म्हणजे चार माओवादी पूर्ण गणवेशात व हातात शस्त्रे घेऊन आत्मसमर्पणासाठी हजर झाले या सर्वांवर महाराष्ट्र शासनाने घोषित केलेली एकूण बक्षीस रक्कम तब्बल ब्याऐंशी लाख रुपये होती गडचिरोली पोलीस आणि सी आर पी एफच्या संयुक्त कारवाईमुळे दोन हजार पंचवीसमध्ये आतापर्यंत एकशे बारा माओवादी आत्मसमर्पित झाले आहे ही माओवाद विरोधी लढाईतील मोठी घड घडादोड मानली जात आहे याच कार्यक्रमात माओवाद विरोधातील उत्कृष्ट कामगिरीबद्दल सी सिक्स्टी कमांडोच्या मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला तसेच आत्मसमर्पण केलेल्या माजी माओवाद्यांसाठी शासनाच्या पुनर्वसन आणि कल्याणकारी योजनाची विशिष्ट मार्गदर्शिका डी जी पी रश्मी शुक्ला यांच्या हस्ते अनावरत करण्यात आली या पुस्तकातील लाभधारकांना योजनांनी माहिती सहज मिळणार आहे गडचिरोली जिल्ह्यातील माओवाद्याविरोधी मोहिमेतील हे आत्मसमर्पण शांतता आणि विकासाच्या दिशेने एक मोठे पाऊल मानले जात आहे

आणि आमचा प्रयत्न आहे की जे काही शिल्लक हो आहे त्यांना आम्ही आत्मसमर्पण करून किंवा जे काही शक्य होईल आम्ही पूर्वी नक्षल संपर्क संपुष्टात करण्याचा प्रयत्न करू तुम्ही अत्यंत कठीण परिस्थितीत वाटते आता गडचिरोली कॉन्फ्लिक्ट एरियातून डेव्हलपमेंट एरियाकडे जात आहे आणि जे त्यावेळी ज्यावेळी मी कमिशनर सायली होती त्यावेळी इतकी सुविधा नव्हती हो जे फार ऑफ आर्म पोस्ट आहे फुलणार बिनागुंडा नेलगुंडा फक्त नाम होता पोस्ट नव्हती आत्ता प्रत्येक ठिकाणी आर्मड पोस्ट सुरू झाली आहे म्हणजे गडचिरोली पोलीस आहे सी आर पी एफ सी सिक्स्टी हे प्रत्येक दुर्गम एरियामध्ये पोहोचले आहे आणि आपलं पण माहीत आहे की शासनाकडून बस सेवा सुरू झाली आहे ह्या परिणाम लोकांवर चांगला झाला आहे आणि तिथे शिक्षण आणि त्यांच्या जे ॲसिम्युलेशन आहे ह्या मोठ्या प्रमाणात सुरू झाल्या मॅडम नक्सलवाद म्हणजे दररोज नवीन येतात तो आता सध्याच्या गडचिरोलीमध्ये जे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट डेव्हलपमेंट प्रोजेक्ट यावर भर देणे गरजेचे आहे आणि ज्या नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलं आहे त्यांच्या रिहॅबिलिटेशन हे पण महत्त्वाचे आहे देखिये ये तो बहुत दिनों से है गढ़चिरौली में गाँव बंदी बहुत सालों से चल रही है और गांव वालों ने पुढ़ाकार लेके गांव बंदी शुरू करी गांव वालों में जब पुलिस ने जन जागरण मिलावा किया